भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष तुळशीदानाजी हाते यांनी आपलं स्थान मंचकावर ग्रहण करावं असे मी त्यांना विनंती करतो. भगवंताच्या प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज हळदगाव या गावात कोजागिरी निमित्त कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला वेळोवेळी साथ देणाऱ्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष नरेंद्रजी थोटेसाहेब यांना माझा नमस्कार. तसेच उमरेड शाखेचे संचालक बबनरावजी अंबाडरे यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आदरणीय मंचला माझा नमस्कार. तसेच गावातील आणि बाहेरून आलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार करून ही चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम आणि आलेले अनुभव आणि आपली ही चर्चा बैठक कोजागिरी निमित्त सुरुवात झालेली आहे. बाबा जुमदेवजी खूप दुःखी आणि कष्टी होते. त्यांच्यावर खूप मोठं संकट होतं आणि बाबांनी खूप भविष्यवाणी केली, पण बाबांना कुठेही थारा लागला नाही. शेवटी बाबांनी खूप विचार केला का आता काय करावं काय नाही. परमेश्वर कृपा कशी आहे, बाबाला एक अनोखा व्यक्ती भेटला. त्या व्यक्तीला बाबा ओळखतसुद्धा नव्हते आणि ती व्यक्ती मौद्याची होती. बाबाला त्या व्यक्तीने सांगितलं, तुम्ही कुठे चालले? परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक गुणवंतरावजी भोयर यांनी आपलं स्थान मंचकावर ग्रहण करावं असे मी त्यांना विनंती करतो. बाबा जुमदेवजी तो व्यक्ती मिळाल्यानंतर त्यांनी सांगितलं बाबाला का बाबा, माझ्याकडे एक मंत्र आहे संन्यासाचा, तुम्ही जर ह्या मंत्र केला तर खरंच तुम्ही सुखी होऊ शकता. बाबा जुमदेवजींनी त्या मंत्राचा जप तंतोतंत नियमांनी आणि सत्यमर्यादा प्रेमाने त्या मंत्राचा जप केला आणि जीवनात 1.25 वर्षाचा त्याग केला. 1.25 वर्षाचा त्याग करून बाबा जुमदेवजी सुखी झाले, समाधानी झाले. पण बाबाला याच्यातही समाधान नाही आले, कारण बाबामध्ये परमेश्वरी अंश होता, जो प्रत्येक नरनारीमध्ये परमेश्वरी अंश बाबांनी दाखवून दिला आहे. कारण तुकडोजी महाराजांनी त्या काळात म्हटलं होतं, माणूस द्या म्हणजे माणूस द्या. तुकडोजी महाराज माणूस द्या म्हणजे माणूस द्या म्हणे, मग या धर्तीवर माणसं नव्हते का? माणसं खूप होते, पण कसा माणूस पाहिजे होता? तुकडोजी महाराज जसा माणूस पाहिजे होता का निस्वार्थ सेवा करणारा आणि माणसात देव पाहणारा माणूस पाहिजे होता. आणि या कलियुगामध्ये ते बाबा जुमदेवजी आले जन्माला आणि बाबा जुमदेवजींनी माणसाला खरंच माणसामध्ये देव दाखवला आणि आपल्या प्रत्येक नर नारीमध्ये परमेश्वर विराजमान आहे हे सिद्ध करून दाखवलं. आणि आपण त्याच्या जो मार्गात आला आहे, जे सेवक आहे, त्याला ह्या गोष्टीचा पक्का अनुभव आला आहे. मग आपल्याला आता त्या गोष्टीचा विचार करायचा आहे का आपल्याला खरंच बाबांनी परमेश्वर दाखवला आहे, मग आपण परमेश्वर आपण देव झालो तर मग आपल्याला कोणत्या पद्धतीने वागायचं आहे, कोणत्या पद्धतीने राहायचं आहे. कारण आपल्याला कळते का आपण करून का राहिलो, कुठे चाललो आहो, कोणत्या मार्गाने चाललो, आपल्याला कळत नाही असं नाही, कळते पण वळत नाही आपण. आणि आता आपल्याला खरंच कळून राहिलो, त्या दिशानुसार आपल्याला वळण्याची गरज आहे. आपण वळलो तर आपल्या जीवनाचं सोनं आणि भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या कोजागिरी निमित्त कार्यक्रम बाजीरावजी माटे यांनी बाबाला म्हटलं होतं का बाबा मला एक म्हैस घ्यायची आहे. बाबांनी त्यांना सक्करदऱ्याला मिरची बाजारामध्ये आणलं, तिथे खूप म्हशी दाखवल्या, पण बाबाला अशी म्हस पसंत आली होती का ज्या म्हशीच्या अंगावर फोडे होते. कारण बाबाचा विश्वास अटल होता का खरंच या मार्गात आपण दुःखी आणि कष्टी मानव येते. त्याचप्रमाणे ते म्हशी दुःखी होती, त्या म्हशीच्या अंगाला फोडं होते. पण बाजीराव माटेला वाटलं का बाबा म्हणजे अशी म्हस काऊन दाखवून राहिले. बाबांनी सांगितलं आणखी पाहून घे बाजारात, आणखी पाहिले, पण बाजीराव माटेला म्हशी पसंत आल्या नाही. बाबांना म्हणते बाबा कसं कोणती म्हस घ्यायची? बाबांनी पुन्हा त्याच म्हशीवर तेच घेतली, आणली आणि त्या बाजीराव माटेच्या घरी आणल्यानंतर त्या म्हशीला धुतलं आणि बाबांनी सांगितलं का या म्हशीला तीर्थ लावा, रक्षा लावा आणि ज्योतीचं तेल लावा त्या फोडाला. म्हस खरंच चांगली झाली आणि त्या म्हशीपासून बाजीराव माटेचा धंदा वाढला, खूप मोठा धंदा झाला, भरपूर दूध झालं. तेव्हा बाजीरावजी माटे म्हणाले बाबांना की बाबा माझ्या घरी दूध घ्यायला चला. पहा बाबांचा शब्द कसा होता. बाबा वेळेला खूप महत्त्व देत होते. समय बलवान आहे बाबांनी सांगितलं आणि वेळेला खूप महत्त्व देत होते. वेळ अशी आली, बाबांनी सांगितलं मी दूध घ्यायला येईल.
पण वेळ आल्यानंतर, बाबांनी वेळ आल्यानंतर म्हटलं, ते वेळ केव्हा आली? जेव्हा कोजागिरी आली तेव्हा सेवक म्हणाले, बाबा आपल्याला कोजागिरी करायची होती. तेव्हा बाबांनी सांगितलं का चला बाजीराव माटेकडे. आणि बाजीराव माटेकडे गेले, बोलले आणि त्या दिवसापासून त्या बाजीराव माटेच्या घरापासून हे कोजागिरी निमित्त आपला कार्यक्रम सुरू झाला. आणि आपल्याला त्या दुधामध्ये अमृत नाही मिळणार तर आपल्याला ह्या सेवकांच्या वाणीतून अमृत मिळणार आहे, कारण आपल्याला शिकवण्याची गरज नाही आहे. सेवक भरपूर चतुर आणि हुशार प्राणी आहे. बाबांनी सांगितलं का मी 40 वर्ष झाली शिकवू शकलो नाही म्हणे, खरं सत्य आहे. म्हणून आपल्याला शिकण्याची गरज आहे. आणि सेवक काय सांगत आहे ते आपल्याला ऐकून ग्रहण करण्याची आणि जीवनात त्या गोष्टीची पालन करण्याची गरज आहे. म्हणून बाबांनी तत्वशब्द नियम दिले आहे. आपल्याला सर्व सेवकांना त्या तत्वशब्द नियमाने चालण्याची पूर्ण परिपूर्ण गरज आहे आता. आणि आपण जर चाललो तर खरं समोरचं युग, या कलियुगानंतरचं येणारं युग, सत्याचे युग आल्याशिवाय राहणार नाही, अशी बाबांची ग्वाही होती. म्हणून बाबांनी सांगितलं का तुम्ही सेवक जाग जाओ. आपण जर जागलो तर आपल्या बाजूच जागतील, आपल्या बाजूच जागलं तर खरंच गाव जागल, आणि गाव जागलं तर जग जागल, आणि जग जागल्यानंतर सत्याचे युग येणार म्हणजे येणार, हे बाबांचे शब्द होते. म्हणून आपल्या सर्व सेवकांना आता विचार करायचा आहे आपल्याला कसं जगायचं आणि कसं वागायचं. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा.